तिरोडा गोरेगाव विधानसभा क्षेत्राचे महाविकास आघाडीचे उमेदवार गुड्डू बोपचे यांनी आज तिरोडा ग्रामीण भागात प्रचार रॅली काढत वीस नोव्हेंबरला होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या तुतारी निवडणूक चिन्हावर मतदान करून विजयी करण्याची विनंती केली आहे. गुड्डू बोपचे यांना महायुतीचे घटक पक्ष राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाने या निवडणुकीत तिरोडा विधानसभा क्षेत्राची तिकीट दिली असून गुड्डू बोपचे यांनी प्रचाराचा धडका लावला असून गावोगावी त्यांच्या प्रचार रॅलीला चांगलाच प्रतिसाद मिळत असून या निवडणुकीत जनता मलाच निवडून देईल असा विश्वास गुड्डू बोपचे यांनी व्यक्त केला आहे.
मला पहिल्या दिवशीपासूनच प्रचाराला उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि आता असं वाटतं की लोकांनी ठरवलेलं आहे की यावेळेस आपल्याला परिवर्तन घडवायचे आहे आणि ज्यांना दहा वर्ष दिले त्यांनी विफल राहिलेले आहेत आणि म्हणून एक नवीन उमेदवार, नवीन चेतना जगवण्यासाठी या विधानसभेला एक नवीन आमदाराची गरज आहे आणि लोक परिवर्तन घडवणार आहेत. मला ज्या प्रकारे प्रतिसाद आहे लोकांचा, मला असं वाटतं एक वीस पंचवीस हजाराची गॅप असणार आहे आपली.